मुंबई गोवा महामार्गावरील ओरूस हुमरमळा येथील राणे स्टॉपजवळ मोटरसायकलवरील चालकाचा खड्ड्यामुळे ताबा सुटून झालेल्या अपघातात रानबांबुळी येथील 28 वर्षीय युवती सेलिना जॉन हिचा मृत्यू झालाय. चालक भावावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 8 वाजता जोसेफ हा आपल्या ताब्यातील पल्सर मोटरसायकल घेऊन ओरोसकडून कुडाळला चालला होता. त्याच्या मागे मोटरसायकलवर 28 वर्षीय सेलिना फर्नांडिस ही बसली होती. रस्त्याच्या विशिष्ट परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे वेगात गाडी चालवीत निघून जात असताना हुमरमळा राणेवाडी येथील मुंबई गोवा महामार्गावर आला असता त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळं अपघात होऊन दोघेही रस्त्यावर कोसळले. यात सेलिना हिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तिला लागलीच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मावळली आहे. तर मोटरसायकलस्वार जोसेफ फर्नांडिस हा जखमी झालाय. दरम्यान स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हा अपघात झाला त्या ठिकाणी महामार्गावर खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये ही गाडी गेल्यानं चालकाचा ताबा सुटला आणि मोटरसायकल रस्त्यावर पडली. त्यामुळे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी होती.